दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ujani आणि निरा खोरे अपडेट. 1 july 2025 सकाळची स्थिती. उजनी धरण 71.41% अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणामधून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा कमी करून तो आता 10,000 क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. वीज निर्मितीसह 11,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सकाळपर्यंत हा विसर्ग 15,000 क्युसेक होता, मात्र आता तो कमी करण्यात आलेला आहे. याचबरोबर मुख्य कालव्यामध्ये 1500 क्युसेकनं आता पाणी सोडलं जात आहे. हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. भीमा सीना जोड कालव्यात 900 क्युसेकनं पाणी सुरू आहे. आज 1 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी धरणावर आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 101.91 TMCचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे 38.26 TMC इतकं आहे. धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती 11,196 क्युसेक इतकी आहे. दौंडचा विसर्ग 11,196 क्युसेक इतका आहे. दरम्यान पुणे भाग आणि भीमा खोऱ्यामध्ये काही ठिकाणी आज चांगल्या पावसाची नोंद आहे. गतवर्षीचा विचार करता उजनी धरणामध्ये 60 TMC पाणी हे जास्त आहे. 1 जुलै 2024ला धरण वजा 41.54% या स्थितीमध्ये होतं, तर यंदा ते उपयुक्त पातळीत 71.41% इतकं भरलेलं आहे. मागील वर्षी याच तारखेला उजनी धरणातील मृत पातळीतील 22.25 TMC पाण्याचा वापर तोपर्यंत झाला होता. यंदा मात्र धरणामध्ये उपयुक्त पातळीत 38.26 TMC पाणीसाठा आहे. याचबरोबर जर निरा खोऱ्याचा जर आपण विचार केला तर तेथीलही स्थिती अशीच आहे. आजही निरा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. सध्या वीर धरणामधून 5,000 क्युसेकचा विसर्ग हा सुरूच आहे आणि ती धरणं जर आपण पाहिली तर भाटघर धरण हे 49.86% भरले, नीरा देवघर 38.12, वीर 72.75 आणि गुंजवणी धरण 63% भरलेलं आहे. या चार धरणांचा जर विचार केला तर एकूण 25.34 TMC पाणीसाठा झाला आहे, तो 52.51% इतका आहे. मागच्या वर्षी 1 जुलैला या धरणांमध्ये 6.17 TMC पाणीसाठा होता, तो 12.78% म्हणजे जवळपास 40% पाणी यंदा जास्त आहे. आज भाटघर धरणावर 17 मिलीमीटर, नीरा देवघरवर 62 मिलीमीटर, गुंजवणीवर 34 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा भीमा आणि निरा खोऱ्यातील धरणांमध्ये चांगला पाणीसाठा आहे.